नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजचा संपादक मी केशव जाधव. सर्वप्रथम आमच्या दर्शकांना होळी सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आता माण तालुक्यात विषय गाजतोय लय भारीचे पत्रकार संपादक तुषार खरात यांना गेल्या 4 दिवसापूर्वी अटक झालेली आहे. त्यांच्यावरती माण खटावचे पाणीदार आमदार जलनायक मंत्री माननीय जयकुमार गोरे, जे आता ग्रामविकास खात्याचे मंत्रीसुद्धा आहेत, गोरेभाऊंच्या विरोधात त्यांनी, विरोधात म्हणण्यापेक्षा वृत्तांकन करत असताना तुषार खरात साहेबांनी जयकुमार गोरे भाऊ यांच्याबद्दल बोलताना एकतर्फी, एकतर्फी म्हणजे वन साईड जवळजवळ 85 ते 90 बातम्या लावल्या होत्या. याचा राग मनात धरून असेल किंवा जयाभाऊंचं मन दुखावलं असेल किंवा बदनामी झाली असेल म्हणून माण खटावचे पाणीदार आमदार जयकुमार गोरे यांनी त्यांच्यावरती वेगवेगळ्या 3 ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत. एका ठिकाणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे, एका ठिकाणी विनयभंगाचा गुन्हा आणि दुसऱ्या ठिकाणी खंडणीचा असा गुन्हा दाखल केला आहे. त्याच्यामुळे तुषारजी खरात आता सध्या वडूज पोलीस स्टेशनला तुरुंगात आहेत, म्हणजे त्यांना पोलीस कोठडी भेटलेली आहे. तर गेल्या 3 म्हणजे आज चौथा दिवस आहे, चौथा दिवस चालू असून सुद्धा तुषार खरात यांनी तुरुंगामध्येच उपोषण, आमरण उपोषण चालू केलेलं आहे. ते तुरुंगामध्ये पाणी सुद्धा पित नाहीत, फक्त वैद्यकीय सेवा म्हणजे त्यांची मेडिकल तपासणी केली जाते एवढंच. आणि त्यांनी अन्नत्याग केलेला आहे, जलत्याग सुद्धा केलेला आहे. तर भावांनो, हा व्हिडिओ खास करून पत्रकारांसाठी आहे. माण खटावचे पाणीदार आमदार जलनायक जयकुमार गोरे हे सुद्धा आमचे मित्रच आहेत. माण खटावसाठी जयाभाऊंचं खूप छान काम आहे. त्यांनी माण खटावसाठी चौथ्यांदा आमदार होऊन बऱ्याच ठिकाणाहून पाणी आणलंय. जे हे काटापूर उपसा योजना असेल, त्याच्यानंतर गुरुवर्य लक्ष्मणराव इनामदार योजना असेल, म्हैसाळची पाणी योजना असेल, अशा तिन्ही बाजूनी माण खटावमध्ये पाणी आणण्यासाठी धडपडणारा आमदार म्हणून जयाभाऊंची ख्याती आहे. परंतु आता या प्रकरणामध्ये एका पत्रकारावरती गुन्हा दाखल करत असताना भाऊ तुम्हाला सुद्धा आमची विनंती आहे की थोडंसं सॉफ्ट घ्या, कारण एखादा पत्रकार जर जेलमध्ये गेला तर त्याच्या घरच्यावरती, त्याचे आई वडील असतील, मुलं बाळ असतील, यांच्यावरती काय परिस्थिती येते हे मी खूप जवळून अनुभवलेलं आहे. मी सुद्धा आता बेलवरती आहे. मागच्याच वर्षी मी 353 म्हणजे सरकारी कामात अडथळा हे जे कलम असतं त्याच्यामध्ये 12 दिवस सातार जेलचा पाहुणचार घेऊन आलेलो आहे. तर थोडं विषयांतर झालं, परंतु हे जे सर्व पत्रकार बांधव आहेत त्यांना सुद्धा माझे हात जोडून विनंती आहे की आपलाच एक बांधव पत्रकार तुषारजी खरात जे संपादक आहेत लयभारीचे, ते जेलमध्ये असताना पत्रकारांनी आवाज उठवला पाहिजे. वेगवेगळ्या पत्रकार संघटना असतील, वेगवेगळे पत्रकार बांधव असतील, जे काही जण पेपरला लिहितात, काही जणांचे यूट्यूब चॅनल्स आहेत, काही जणांचे पोर्टल आहेत, अशा सर्व ठिकाणी लिखाण वृत्तांकन करणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांना माझी नम्र विनंती आहे की आपलाच एक बांधव, भलेही त्यांनी कमरेखालची भाषा वापरली असेल थोडीशी त्यांची शिवराळ भाषा असते तुषार खरातांची, तशी पत्रकाराने वापरली नाही पाहिजे, संविधानिकच भाषा पाहिजे. परंतु जे झालंय ते झालंय. परंतु आता तुषार खरात जेलमध्ये आमरण उपोषण करत असताना सुद्धा वेगवेगळ्या पत्रकार संघटनांनी आपापल्या डेटलाईनला तुम्ही जिथं लिहित असाल तिथं बातम्या लावल्या पाहिजेत. दुःख एका गोष्टीचं वाटतंय मित्रांनो, 4 दिवस झाले तुषारजींना अटक होऊन फक्त सोशल मीडियावरतीच ही बातमी फिरते. सोशल मीडियाचे ठराविक यूट्यूब चॅनल्स असतात तिथंच ही बातमी लागले. परंतु नावाजलेली बरीचशी वर्तमानपत्र आहेत, दैनिक आहेत, त्याच्यामध्ये माझे माण खटाव तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव काम करत असतात, परंतु एकाही दैनिकात आज तुषार खरातांच्या विषयी बातमी आलेली नाही. मित्रांनो, तुषार खरात जरी आता जात्यामध्ये असले, ते जरी भरडले जात असले तरी मराठीमधले एक ओवी आहे, जात्यामधले दाणे दळता सुपामधले दाणे हसती, तुझाच वेड्या शेवट आहे. अशाच प्रकारे म्हणजे जो आज जात्यामध्ये भरडला जातोय, आपण सुपात आहे, तर जात्यामध्ये भरडला जात असताना बाकीचे पत्रकार कोण हसतंय कोण म्हणतंय असं नसतंय करायचं तसं, परंतु तुषार खरात जरी जात्यामध्ये असले तरी माण खटावमधील राहिलेले पत्रकार हे सुपामध्ये आहेत. तुषार खरात संपल्यानंतर, तुषार खरात भरडले गेल्यानंतर राहिलेले जे सुपामध्ये पत्रकार आहेत ते सुद्धा जात्यामध्ये जाणार आहेत. तर पत्रकार भावांनो, माण खटावमध्ये निरपेक्ष कुठल्याही राजकीय पक्षाची बाजू न घेता जर पत्रकारिता करायची असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की भविष्यामध्ये आपल्यावरती अशी वेळ येऊ नये, उद्या भविष्यामध्ये तुम्ही एखाद्या राजकीय पक्षाच्या विरोधात बातमी टाकली किंवा थोडंसं इकडं तिकडं उन्नीस बीस झाल्यानंतर तुमच्यावरती सुद्धा असे खोटे गुन्हे लादले जाऊ शकतात, तुम्हाला सुद्धा जेलात टाकलं जाऊ शकतं. मित्रांनो, खून बलात्कार चोऱ्या करून काय पत्रकार जेलमध्ये जात नाहीत. पत्रकार हा सामाजिक काम करत असताना जर त्याला जेलमध्ये जावं लागत असेल तर ही अत्यंत निंदनीय बाब आहे. पुन्हा एकदा माण खटावमधल्या तमाम राईट मीडिया म्हणजे प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, फेसबुक, यूट्यूबर आहेत, काय काय जणांचे पोर्टल आहेत, या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की भावांनो, आपला एक बांधव तुषार खरात जो पत्रकार आहेत, लय भारीचे संपादक आहेत, ते जेलमध्ये अडकले असताना वेगवेगळ्या ठिकाणच्या ज्या पत्रकार संघटना आहेत, ज्या चळवळीतले जे काय कार्यकर्ते आहेत, त्यांनी स्वतःच्या लेटर पॅडवरती आपापल्या ठिकाणचे तहसीलदार असतील, प्रांत साहेब असतील, त्याच्यानंतर कलेक्टर साहेब असतील, जिल्हा पोलीस प्रमुख असतील, अशांना निवेदन देऊन तुषार खरातजी यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा मागे घेण्यास भाग पाडावं आणि आपला पत्रकार जो आता भरडला जातोय त्याची भरडणूक किंवा त्याचा जो त्रास आहे तो कमी करावा. आणि पत्रकार बांधवांना सुद्धा माझी नम्र विनंती आहे, माण खटावचे पाणीदार आमदार जयकुमार गोरे जे आता ग्रामविकास मंत्री आहेत, जयाभाऊ मंत्री असेपर्यंत भावांनो तुमच्या आसपासच्या म्हणजे तुम्हाला जिथली जिथली डेट लाईन आहे तिथं जी विकास कामं असतील अशी तुम्ही भाऊकडे घेऊन जा, त्या कामाबद्दल आवाज उठवा. जयकुमार गोरे भाऊ खूपच म्हणजे जलनायक आहेत ते आणि कामाचा त्यांचा जो स्पीड आहे, जो सपाट आहे, काम करण्याची जी जयाभाऊची स्टाईल आहे, त्या स्टाईलने भाऊ तुमच्या गावातली छोटी मोठी कामं असतील, बंधाऱ्याचं काम असेल, त्याच्यानंतर जलयुक्त शिवार असेल, शिवार रस्ते असतील किंवा काही जे कामं असतील ते तुम्ही भाऊंच्याकडून करून घ्या. फक्त पत्रकारिता करत असताना अशी कमरेखालची भाषा कोणत्याही पत्रकाराने वापरू नका. काय होतं, बातमी एक दिवस चालते, ज्याचं नाव आलंय, ज्याचा फोटो आलाय तो कात्रण करून ठेवतो, जो त्या व्हिडिओमध्ये दिसतोय ते त्यांच्या पाहुण्या रावळ्याला पाठवतात, दुसऱ्या दिवसापासून त्या बातमीकडे कोण बघत नाही. परंतु जर अशामधून जर एखादा तुमच्यावरती खोटा खरा गुन्हा जर दाखल झाला तर तुम्हाला जेलात जावं लागतं आणि जेलात गेल्यानंतर काय अनुभव असतात ते आम्ही खूप जवळून बघितले. आपल्याला काय त्रास होत नाही, भारतीय संविधान खूप चांगलं आहे. जेलमध्ये गेलेल्या एखाद्या संशयित आरोपीला सुद्धा तिथं काय वाईट वागणूक दिली जात नाही, वागणूक चांगलीच भेटते. परंतु आपली जी लेकरं बाळं असतात, आपली माता भगिनी असतात, आपली आई वडील असतात, आपली बायको असते, ह्यांना खूप अशा खडतर परिस्थितीमधून जावं लागतं, जी परिस्थिती आता तुषार खरातवरती आलेली आहे. तर तुषार खरात साहेबांना न्याय देण्यासाठी जास्तीत जास्त पत्रकारांनी एकवटलं पाहिजे, आपली पत्रकारितेची बाजू उचलून धरली पाहिजे, तर आणि तरच आपण निर्भीड निरपक्षपणे पत्रकारिता करू शकतो. नाहीतर तुषार खरात जर आज जात्यामध्ये आहेत तर आपण सगळे सुद्धा सुपामध्ये नक्कीच आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा किंवा अजून कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल हे सुद्धा सांगा व तुषार खरात यांना सपोर्ट करण्यासाठी तुम्ही कुठून येणार आहे किंवा तुमच्या पत्रकारांचं काय ठरलंय किंवा कुणाला जर निवेदन द्यायचं असेल तर अशा वेळेस खाली स्क्रीन लाईनमध्ये माझा नंबर दिसतोय, त्याच्यावरती मला नक्कीच संपर्क करा. मी केशव शिवाजीराव जाधव, संपादक माणदेश न्यूज, परत एकदा सर्वांचे धन्यवाद मानतो, थांबतो. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका माणदेशातील नवीन बातमीसह. तोपर्यंत धन्यवाद.